Murtijapur तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतरस्ते नसल्यामुळे खरीप व रब्बीच्या हंगामात शेतमालाचे दळणवळण करता येत नाही, अशा आशयाचे निवेदन Murtijapur तालुका संघटनेचे महासचिव विनोद मानकर यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. शेतकऱ्यांना शेतजमिनीची मशागत व दळणवळण करण्याच्या हेतूने त्यांचे रस्ते शाबित असावे म्हणून शासनाने अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी मातोश्री ग्राम समृद्ध योजना कार्यान्वित केली आहे. परंतु मूर्तिजापूरच्या संबंधित विभागाने तालुक्यात ही योजना फक्त कागदावरच ठेवली आहे. अर्थात तालुक्यात एकही मातोश्री पांधन रस्त्याचे काम सुरुवात केलेली नाही. पावसाळ्याच्या दिवसात शेतकऱ्यांना अतोनात हाल अपेष्टा सहन करून दळणवळणाची मोठी कसरत करून मालाची ने आण करावी लागते. म्हणून तालुक्यात शेतरस्त्याची अत्यंत आवश्यकता आहे. तसेच ही कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण होणे तेवढेच गरजेचे आहे. तालुक्यातील मातोश्री ग्रामसमृद्धी शेतरस्ते कामांना प्राधान्याने सुरू करण्यात यावे अशी मागणी एका निवेदनाद्वारे Murtijapur तालुका सरपंच संघटनेचे महासचिव तथा पारद ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद मानकर, पत्रकार नाजू खंडारे, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुभाष तायडे, बजरंग तायडे, विनोद ढोके, संजय गवई आदींसह गावकरी नागरिकांची उपस्थिती होती.
उपविभागीय अधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये Murtijapur तालुक्यामध्ये सर्व शेतकरी पांदन रस्ते व मातोश्री पांदन रस्ते अजून या तालुक्यामध्ये एकही रस्ता आज रोजी कुठलाच चालू झालेला नाही. त्याकरिता आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी हे शेतकरी मातोश्री पांदन योजना अंमलात आली, परंतु ही योजना Murtijapur तालुक्यामध्ये फक्त कागदावरच राहिलेली आहे आणि अशी कुठं विचारणा केली असता या योजनेचं कुठं या Murtijapur तालुक्यामध्ये कुठलंच कुठं काम नि दिसत नाही. यामुळे मी सरपंच विनोद मानकर पारद तथा सरपंच संघटना सचिव Murtijapur यांच्यानुसार मी यांना या निवेदनानुसार कळवण्यात कळवले आहे. क तरी या निवेदनाचं लवकरात लवकर Murtijapur तालुकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही शेतकरी वर्ग या दखल न घेतल्यास तर पुढील कारवाईस आम्ही दखल.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.